धगधगीच्या जीवनात पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी रात्री अपरात्री जावे लागते. परिणामी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते आणि त्यामुळे पत्रकारांनी रोज एक तास व्यायाम करावा असं आवाहन मिरजेचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ रियाज मुजावर यांनी केलं. ते मिरज शहर आणि ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या हृदयरोग तपासणी शिबिरात बोलत होते. डॉक्टर रियाज मुजावर आणि डॉक्टर शबाना मुजावर यांच्या आयन हार्ट केअरमध्ये हे शिबिर संपन्न झाले आणि त्यावेळी 75 पत्रकारांची तपासणी करण्यात आली. डॉक्टर मुजावर म्हणाले, पत्रकारांनी एक ग्रुप तयार करावा, एकत्रित व्यायामाला सुरुवात करावी. पत्रकारांच्या सहकार्याने मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. भविष्यात तुमचे सहकार्य असेच राहावे अशी विनंती त्यांनी यावेळी केलेली आहे. यावेळी मिरज ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे म्हणाले, गेली 2 महिने पत्रकारांचे हृदय तपासणी शिबिर व्हावे म्हणून मिरज शहर पत्रकार संघ आणि ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं मी प्रयत्न करत होतो. मात्र डॉक्टर रियाज मुजावर यांचा शेड्यूल बिझी असल्याने तारीख मिळत नव्हती. गेल्या आठवड्यात सरांच्यासोबत संघटनेची बैठक झाली आणि शिबिराची तारीख मिळाली. आज 75 पत्रकारांची मोफत तपासणी डॉक्टर रियाज मुजावर यांनी केली. या सर्व पत्रकार डॉक्टर मुजावर यांना सहकार्य करतील असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. मोफत हृदयरोग तपासणी केल्याबद्दल डॉक्टर रियाज मुजावर यांचा सत्कार ज्येष्ठ नागरिक सदानंद अवधे, के. के. जाधव, मोहन वाटवे, सुकुमार पाटील, दिगंबर शिंदे, स्वप्नील पाटील, जगदीश धुळबुळू, उदय रावळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, कार्याध्यक्ष संजय माने, कोषाध्यक्ष विक्रांत लोंढे, उपाध्यक्ष अयुब जमादार, मल्हारी ओमासे, सूरज म्हेत्रे, बाळासाहेब गुरव, संकेतराज बने, विनायक बने, संतोष पवार, कैलास राजपूत, कुलदीप माने, जिल्हा वृत्तवाहिनी पत्रकार संघाचे रवींद्र कांबळे, अर्जुन यादव, इम्तियाज शेख, आदी माने, कौसन मुल्ला, आदिल मकानदार यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आजकालच्या धगधगीत आपण बघतो की लहान वयात सुद्धा हार्ट अटॅक येत आहेत. ह्याच्या मागची कारणं असतात की आपल्या अनियमित जेवणाच्या वेळा, झोपेचा अभाव आणि लोकांनी जे मैदानी खेळापासून दूर गेले ते आहेत. पत्रकारांबद्दल बोलायचं म्हटलं तर पत्रकारांचा जॉब हा खूप धगधगीचा आहे, कारण त्यांना रात्री अपरात्री न्यूज घेण्यासाठी जावं लागते. त्यांच्या जेवणाच्या वेळा त्यांना सांभाळता येत नाहीत. तरी मी त्यांना रिक्वेस्ट करतो की आपल्या जेवणाच्या वेळा त्यांनी सांभाळावा, रोज एक तास स्वतःला व्यायामाला द्यावा आणि रात्री झोप घ्यावी आणि मोबाईलचा वापर हा फक्त न्यूज घेण्यासाठी करावा आणि मोबाईलचा वापर जितका आपण टाळू तितकं आपण हेल्दी राहू, कारण मोबाईलचं ॲडिक्शन हे कुठल्याही स्मोकिंग अँड अल्कोहोलपेक्षा वाईट आहे. कारण आज बघतो आपण जे यंग तरुण वयात जे हार्ट अटॅक येत आहेत त्याच्या मागची कारणं हीच आहेत की आपण योग्य व्यायाम करत नाही, जेवण वेळेवर करत नाही, स्मोकिंग, अल्कोहोल यासारख्या ह्यांना बळी पडतो. तर पत्रकारांना रिक्वेस्ट करतो, ज्या प्रकारे तुम्ही ह्या आधी मला साथ दिली आहे अशीच मला साथ द्यावा, कारण माझ्या पूर्ण ज्या उंचीवर मी पोचलेलो आहे त्यामध्ये ह्या सगळ्यांचा खूप मोठा सहभाग आहे. आणि माझ्याकडून सुद्धा तुम्ही मला कधीही फोन करा, फक्त शिबिरासाठी नाही, कोणत्याही तुम्हाला कधीही अडचण झाली तर मी कायम तुमच्यासमोर असेन आणि जे काही हेल्प माझ्याकडनं त्यावेळी करता येईल ती मी पूर्ण क्षमतेने करण्याचा प्रयत्न करेन.
मिरज तालुका पत्रकार संघटना व मिरज शहर व मिरज ग्रामीण तालुका पत्रकार संघटना व मिरज ग्रामीण पत्रकार संघटना यांच्या वतीनं आज डॉक्टर रियाज मुजावर सर यांच्या क्लिनिकमध्ये आपण सर्व पत्रकारांची मोफत हृदयरोग तपासणीचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं. या शिबिराला उपस्थित राहिलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी सर्वप्रथम मिरज शहर पत्रकार संघटना व मिरज ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. तर हे शिबिर घेण्यासाठी जवळपास आम्ही 2-3 महिन्यांपासून डॉक्टर रियाज मुजावर सर यांच्या संपर्कात होतो. सरांचं शेड्यूल खूप बिझी असल्यामुळं त्यांची तारीख आपल्याला भेटत नव्हती. अखेर गेल्या आठवड्यामध्ये औंधे साहेब असतील, लोंढे साहेब असतील आणि आमची सर्व टीम असेल, सरांना इथं OPDमध्ये त्यांनी आम्हाला वेळ दिली आणि आम्ही त्यावेळेला येऊन सरांना भेटलो. सरांनी तात्काळ आम्हाला आज 29 जूनची तारीख त्या दिवशी जाहीर केल्याने सांगितलं की तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. आणि या सरांनी सांगितल्याप्रमाणे आज मोठ्या संख्येने पत्रकार या ठिकाणी मला वाटतं 70 ते 75 पत्रकारांची तपासणी आज या ठिकाणी झालेली आहे. तर मी सर्व पत्रकारांच्या बांधवांच्या वतीनं मी सरांना धन्यवाद देतो. सर, नेहमीच तुमचं सहकार्य आम्हाला असतं आणि आमचंही सहकार्य तुम्हाला असतं. तर या सर्व पत्रकारांच्या वतीनं मी पुन्हा एकदा सरांना धन्यवाद देतो. आणि आज पत्रकार संघटनेच्या सहकार्यामुळं जिल्ह्यातील तमाम पत्रकारांना याचा फायदा झाला, त्यामुळं मी पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. यानंतर.